तर मित्रांनो, सावली नारळाच्या झाडाखाली मेंढर बसली आहे आणि सुंदर असं दुपारचं आता जेवण अनुबाई घेऊन येणार आहे. आता बराच उशीर झालाय, तिला एक फोन लावतो आणि बोलावतो.
सोशल मीडियाद्वारे प्रमोट केल्या जाणाऱ्या क्विक मनी.
आला.
हॅलो, कवाशी तिला भूक लागली, पोटात कावळ कोकाय लागलं.
हॅलो, आले आली, चाले आले दोन तास.
ये लवकर ये. हा ये लवकर.
आपल्या पप्पाचा आहे बाय.
ठेव.
कवर काढू नको, पप्पा मारीन.
बरं फोन केलाय, आता येतेच.
मेंढक्यांचा फोन आलाय, ते उशीर झालाय, ती भाकर घेऊन जायचंय आता. भाकर घेऊन जायचंय मेंढक्यांना. आता मेंढर पाणी पिऊन सावलीला गेलेत नारळाच्या झाडा खाला. आंबा आणलं होतं यांनी, टिचून मी ठेवायचं. भाकर घेऊन जायचंय, ती कैर टिचून घेणार आहे आता मी. हळद मीठ आता ती एक वाटून घ्यायचं व्हायच आणि टिचून न्यायचंय. काल त्यांनी आंबा आणलं होतं, कच्च्या ट- कैरीला अशी टिचली ना की चांगलं लागतं भाकरी बरं खायला. त्यामुळे काय असं टिचून घ्यायचं. बाय आमटी नाही का तुला?
आज खायचं नाही मी मांडीवर कालवण गेले.
आहे की आमटी? जरा आणि
कशात
चला पटापटा, जेवायला उशीर झालाय.
आकार आणाय नव्हतं पाहिजे, पटापट जायचं या. आकार का आकार का कडवून यायची
आता ते राहत आहे का बिराडावर? ते बिराडावर आहे ना.
आकार पाय वाजतील.
कुठे पप्पा क जाती होय? नको जाऊ पप्पा,
का आता चिरून ठेवलं आता भाकरी खायला.
पप्पा क नको जाऊ.
कांदा चिरा, लिंब चिरा आणि काय चिरा.
तर अशा प्रकारे बाया आली तर भाकरी घेऊन. इकडं आप्पा जेवाय बसली तर आप्पा कसं काय सावली खाली बरं वाटतंय का?
बरं वाटतंय.
कशाच कालवण आहे?
आई वांग्याचं.
सत्तर लगा आंबा टिचून नाही आणला.
नाही.
तुझा आंबा टेचल्याला बघू पहिला.
तर सत्तर आता उरसाला जा जा दोन चार दिवसांनी.
ए आणि उशीर का झाला एवढा?
वाच काय रे टेकत होती त्यामुळे उशीर झाला.
होय,
शिकायची इसली काय?
हा,
हा कारले केले आज, काय कारवण केली
काय काय आणले?
मस्त केली.
गेवड्याच्या डाळीची आमटी, भात, भाकरी, कारलं.
हम्म आणि कैरी कांदा बिंदा चिरला टाकून आणि
मी तर बोर्ड.
तर अशा प्रकारे मित्रांनो सावलीला मेंढरं बसली ते आणि
मस्त बाकी
तर अशा प्रकारे मित्रांनो सुंदर अशी मेंढरं आपली सावलीला बसली ते. बघा ही नारळाची झाड आहे, तर एकदम सुंदर अशी सावली आहे.
आंबा आंबा खाऊ
तर या सावली खाली आपण उन्हाचं अगदी आता बारा एकचा टायमिंग झालाय, साडेबारा वाजलीत आहे.
आंब्याची कैरी बघून ये.
ए आप्पाला ते बघा कैरी. तर अनुबाईने आणली कैरी, इकडं मेंढरं व्यवस्थित बसली ते. तर चला आपण आता जेवण करू.
आणि
आणले.
दे पाच रुपये. हा पहिला भाडं आहे. अगं
ते आता मामाला द्यायला चालले, जापाला घेऊन.
कारलं मस्त बाकी सुंदर वाटून गाठून कारले केले बघितलं.
तुला आंबा कांदा.
कारलंच एवढे जात होता.
केलं का? तर मंडळी या जेवायला नारळाच्या झाडाखाली सुंदर अशा सावलीला
हा काय इकडे साईडला हो की.
आंब्याची कैरी, कांदा, कारलं एकामेकाची कालवण घेतली ते.
काय रे राहिले ते?
तर जेवण चाललं तर बारा वाजल्या का किती कोणा
आणि असं जवळ येऊन जाऊ का मी कैरी खाताना.
हो.
कारलं देऊ तुम्हाला.
एक नंबर आंब्याची कैरी लागते राव.
नाही हापूस आंबा आहे. अं, आंबा हापूस आंबा असल्यामुळं अजून पकडला नाही. हा
मग काय?
गोड आंबा आहे.
आता जेवण झाले ते बाप्यांची, आता आम्ही बिराडावून जातो. भांडी धुतले ते.
बर बर चालतंय, तुम्ही जाता नाही काय अडचण हो.
मित्रांनो आता पदशीर सावलीला बसून असं जेवण झाले ना, पदशीर गार नारळाच्या झाडाला टेकलोय, उका बी काढतोय, गार सावली आहे. जेवण पदशीर झालंय, सावलीला बसले की दोन गाज जेसच जातील. आता हे बारा वाजून तर गेली दया, आणि जीवन आता हे सावलीला टिकून उकाडतोय ती पटका बिटका काढून पदशीर बसलोय.
आता झोपायचं मस्त बाकी तीन वाजता आमची हलवायच्या.
आता तास दोन तास हलवायचंच नाही. आता बाया आली दादी भाकरी घेऊन चालली आपल्या घरी, जातील बिराडाव. आणि आम्ही टेकलोय आता झाडात नारळाच्या.
मग झालं वकी. आणि काय हा चालतंय.
आणली गार पाणी मस्त बाकी. अं, दोन लिटराची बाटली आहे, गार पाणी पियाचं दिवसभर.
चला आता.
मग काय.
बाटलीच भरून या की एक.
हे कालडा काढे आता काय.
चला आकूबाई, आकूबाईने काठी चालवली.
आता झोपायचं एक तासभर.
काठी कुणाची चालवली एखादी?
माझी.
मग दे बाबा इथे.
थंडगार नारळाच्या सावलीला मित्रांनो आपलं जेवण सुंदर असं झालंय आणि मेंढकं अगदी सुंदर असं बांधाला टेकले. तर आपला व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो कमेंटमध्ये सांगा आणि सबस्क्रायबर कराय मात्र विसरू नका, म्हणजे अशाच नवनवीन प्रकारचे व्हिडिओ.